नमस्कार, मी दिव्यांग,वृध्द,निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore Patil Kunchilkar. माझा काल वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी भर पावसात येऊन माझा वाढदिवस साजरा केला आणि अनेक जणांनी फोनवर, व्हॉट्सअप मॅसेज, फेसबुक, इंस्टाग्राम, अनेक सोशल मीडियावर अनेकांनी वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा दिल्यात आणि शुभेच्छा संदेशामध्ये मला भरभरून प्रेम दिलं. त्या सर्व प्रेमीचं मी वाढदिवसानिमित्त भर पाऊस असतानासुद्धा एवढी आपुलकी, एवढं प्रेम माहूरसारख्या, हातगावसारख्या, किनवटसारख्या या दुर्गम भागातून माझे दिव्यांग बांधव माझ्यासाठी केक आणून वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचं प्रेम कधीही विसरणार नाही. दिव्यांग बांधवांनी माझ्यावर जे अतोनात प्रेम दाखवलं, अनेक सोशल मीडियावर माझ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आणि दिव्यांग बांधवांनी, वृद्ध निराधारांनी माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला. फोनद्वारे मॅसेज देऊन माझ्या वाढदिवसामध्ये, माझ्या वाढदिवसामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या आनंदामध्ये सर्वांनी सहभागी झाल्या, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी व्यक्त करतो. आणि असेच प्रेम, असाच जिव्हाळा कायम राहो आणि ईश्वर आपणास उद्दंड आयुष्य, सर्वांना सुख समृद्धीची भरभराटीस जावो आणि सर्वांना सुख समृद्धीमध्ये अशाच आनंदामध्ये सर्वांनी सहभागी होऊन आणि दिव्यांग,वृध्द,निराधारांच्या मागण्यासाठी आपण सतत संघर्ष करतोय आणि या संघर्षामधून आपल्याला काही ना काही मिळत जाते आणि आपण मागितल्याशिवाय आपल्याला कोणी देत नाही. म्हणून या संघर्षामध्ये मी सतत संघर्षामध्ये तुमच्यासोबत असल्यामुळे तुम्ही माझ्या प्रेमाला, माझ्या प्रत्येक वाढदिवसाला असेच भरभरून प्रेम आशीर्वाद दिल्याबद्दल मी पुन्हा सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी अशाच प्रेमानं एकजुटीने राहावं अशी मी भगवंत चरणी आपणास आणि ईश्वर चरणी मी प्रार्थना करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.